नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये आपलं स्वागत. पाहुयात पुण्यातील महत्त्वाच्या घडामोडी.
इंद्रायणी नदी स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धन जनजागृती करण्याच्या उद्देशाने आयोजित इंद्रायणी रिव्हर सायक्लोथॉन दोन हजार पंचवीसच्या निमित्ताने भोसरीमध्ये पर्यावरण प्रेमींचा अक्षरशः कुंभमेळा भरला. सुमारे पस्तीस हजार पर्यावरण प्रेमी नागरिक सायकलस्वार या फेरीत सहभागी झालेले पाहायला मिळाले. आमदार महेश लांडगे यांच्या संकल्पनेतून पिंपरी चिंचवड महापालिका, पोलीस आयुक्तालय आणि विविध स्वयंसेवी संस्थांच्या पुढाकाराने इंद्रायणी रिव्हर सायक्लोथॉन दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले होते. पुणे महापालिकेच्या शिक्षण मंडळाने एका खाजगी प्रकाशन कंपनीची सहा कोटी पंधरा लाख रुपयांची पुस्तके आणि शैक्षणिक साहित्य खरेदी करण्याचा निर्णय घेतलाय. स्थायी समितीच्या बैठकीत शिक्षण विभागाने ठेवलेल्या या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली. मात्र एका विशिष्ट कंपनीचीच पुस्तके घेतली जाणार असल्याने यासाठी निविदा प्रक्रिया कशी राबवणार असा प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. मोबाईल टॉवर असलेल्या कंपन्यांकडे महापालिकेची तीन हजार पाचशे कोटीची मालमत्ता कर थकबाकी असून ही रक्कम सक्तीने वसूल करू नये असा आदेश राज्य सरकारने दिल्याने आता ही रक्कम कशी वसूल करायची असा प्रश्न महापालिका प्रशासनापुढे निर्माण झाला आहे. यावर तोडगा काढण्यासाठी महापालिका आता राज्याच्या मुख्य सचिवांची भेट घेऊन दाद मागणार आहे. महापालिका प्रशासन आणि मोबाईल कंपन्यांमध्ये याबाबत न्यायालयात खटलाही सुरू आहे. गंभीर गुन्हा घडल्यानंतर आरोपीला कठोर शिक्षा करण्याची तसेच द्रुतगती न्यायालयात खटला चालवण्याची मागणी केली जाते. न्यायाधीशांची अपुरी संख्या, पायाभूत सुविधा, पोलीस दलातील मनुष्यबळ याविषयी मात्र फारसे भाष्य केले जात नाही. किंबहुना न्यायप्रणाली सुधारण्यासाठी नागरिक रस्त्यावर उतरत नाहीत, असे स्पष्ट मत निवृत्त पोलीस महासंचालक मीरा चड्ढा बोरवणकर यांनी सुनील देशमुख Maharashtra फाउंडेशनच्या समाजकार्य पुरस्कार सोहळ्यादरम्यान व्यक्त केलंय. गेल्या अनेक दिवसांपासून पुणे भाजपमधील बड्या नेत्यांमध्ये पुण्याचा कारभारी होण्यासाठी रस्सीखेच सुरू असल्याचं पाहायला मिळालं होतं. काही महिन्यांवर येऊन ठेपलेल्या महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर केंद्रीय मंत्री आणि पुण्याचे खासदार मुरलीधर मोहोळ यांनी पालिकेत विकास कामांबाबत आढावा बैठक घेतली. या बैठकीला कॅबिनेट मंत्री चंद्रकांत पाटील हजर होते. मात्र राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी स्वतंत्र आढावा बैठक घेत कारभारी होण्यासाठी रस्सीखेच सुरू असल्याचं स्पष्ट दिसून येते. उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची पुण्यासह बीड जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदी नियुक्ती करण्यात आल्यावरून शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेता सुषमा अंधारे यांनी मुंडे परिवाराला टोला लगवत अजित पवारांकडे विशेष मागणी केली. बीडमध्ये बारामतीचा हरित पॅटर्न राबवावा असे सांगत अंधारेंनी टीका केली. पुणे शहरासाठी पाण्याचा कोटा मंजूर करताना त्यावेळी लोकसंख्या किती होती आणि आता लोकसंख्या किती आहे याचा विचार केला पाहिजे. आपण किती पाणी उचलतोय याचा विचार जलसंपदा विभागाने करायला हवा.
आम्ही वापरलेले पाणी प्रक्रिया करूनच सोडतोय. जलसंपदा विभाग त्याचा किती वापर करते हे त्यांनी तपासावे, अशा शब्दात पुण्याचे खासदार आणि केंद्रीय हवाई वाहतूक राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांना टोला लगावलाय. ग्रामीण भागात एटीएममधून पैसे काढणाऱ्या नागरिकांना चाकूच्या धाकाने लुटणाऱ्या परराज्यातील चोरट्यांच्या टोळीला ग्रामीण पोलिसांनी अटक केली आहे. लूटमार प्रकरणात अटक करण्यात आलेले तीन आरोपी हरियाणा, उत्तर प्रदेशातील आहेत. त्यांच्याकडून विविध बँकांची एकशे सत्तेचाळीस एटीएम कार्ड, पन्नास हजारांची रोकड जप्त करण्यात आली आहे. नाशिक महामार्गावर भरधाव टेम्पोच्या धडकेत प्रवासी वाहतूक करणाऱ्या व्हॅनमधील नऊ प्रवाशांचा मृत्यू झाल्यानंतर घटनास्थळावरून पसार झालेल्या टेम्पो चालकाला पोलिसांनी चाकण परिसरातून अटक केली. नारायणगाव अपघात प्रकरणात रस्त्याच्या कडेला थांबलेल्या एस टी बसवर प्रवासी व्हॅन आदळली होती. धोकादायक पद्धतीने रस्त्याच्या कडेला एस टी बस लावल्याने पोलिसांनी एस टी बस चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला असून या प्रकरणी टेम्पो चालक रोहित कुमार जगमाल सिंग चौधरी याला अटक करण्यात आली आहे. पुणे मुंबई द्रुतगती मार्गावर आज सकाळी नऊच्या सुमारास शिवशाही बसला भीषण आग लागल्याची घटना घडली आहे. पुण्याकडून मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर बसने अचानक पेट घेतल्याने मुंबईकडे जाणाऱ्या लेनवर वाहतूक कोंडी होऊन वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. चालकाने प्रसंगावधान दाखवत सर्व प्रवाशांना खाली उतरवल्याने मोठी दुर्घटना टळली आहे.
या बातमीसह वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.